RPI Athawale गटचे नाशिक जिल्हा अध्यक्ष माननीय विनोद भाऊ जाधव यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. 29 ऑगस्ट 2024 गुरुवार रोजी सर्वांना आग्रहाचं निमंत्रण. आपला विनोद भाऊ जाधव.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 1956 साली स्थापन केलेल्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे नामदार रामदासजी आठवले साहेब यांचे खंदे समर्थक तसेच उत्तर महाराष्ट्र प्रमुख माननीय प्रकाशजी लोंढे साहेब यांच्या खांद्याला खांदा लावून महाराष्ट्रभर अन्यायाचा प्रतिकार करणारे माननीय विनोदभाऊ जाधव यांना जन्मदिनाच्या लाख लाख शुभेच्छा. तसेच समस्त जाधव बौद्ध पंचमंडळ, मिलिंद मित्रमंडळ, सिद्धार्थ जिमखाना ओझर यांच्या वतीने मंगलमय शुभेच्छा. जय भीम.